येवला शहर म्हटले की राज्यात उत्सवप्रेमी शहर म्हणून ओळखले जाते. मकर संक्रांत हा सण तर येवल्यात पतंग उडवून साजरा केला जातो. संक्रांतीनिमित्ताने 3 दिवस शहरात पतंग उडविले जातात. पतंगोत्सवामुळे शहरातील आकाश पतंगमय झाले असून पतंगोत्सव साजरा करण्यासाठी शहरातील बालकांपासून युवक युवती, पुरुष महिला व वृद्ध पण पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद आपल्या घराच्या टेरेसवर जाऊन घेत आहे. भोगीच्या दिवशी या पतंगोत्सवाला सुरुवात झाली आहे. पतंगोत्सवाला सुरुवात झाली असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देश व विदेशातून देखील नागरिक पतंगबाजीचा आनंद घेण्यासाठी येवल्यात दाखल झाले आहे. याचवेळी येवल्याचे रहिवासी असलेले ऑस्ट्रेलियात नोकरीनिमित्त स्थायिक असलेल्या नागरिकांनी देखील येवल्यात पतंग उत्सवाला हजेरी लावली आहे. यावेळी परिवारासोबत पतंगबाजीचा आनंद घेताना दिसत आहे.
मी सागर, मी येवल्याचाच आहे मूळ रहिवासी, पण आता 15 वर्षापासून मी सिडनी ऑस्ट्रेलियाला सेटल झालेलो आहे. पण मकर संक्रांतीला मी दरवर्षी येवल्याला येतो आणि हे 3 दिवस आम्ही विथ फॅमिली सेलिब्रेट करतो. जुन्या आठवणी येतात, नॉस्टॅल्जिक
लहानपण जगल्यासारखं वाटतंय आम्हाला ऍक्च्युली.
म्हणजे नॉस्टॅल्जिक वाटतं, लहानपण जगल्यासारखं वाटतं असंच.
मी येवल्याचीच आहे, पण मागच्या 10 वर्ष मी सिडनी ऑस्ट्रेलिया सेटल आहे. पण मी लहानपणी जे पतंग उत्सव इथे सेलिब्रेट केला तो मला आवडतो, म्हणून मी दरवर्षी इकडे येऊन हा पतंगोत्सव सेलिब्रेट करते आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी परत जगत असते. आणि इथे येऊन आम्हाला नेहमी छान वाटतं. आम्ही जे मिस करतो ते आम्ही इथे येऊन एन्जॉय करतो दरवर्षी.
आम्ही या 3 दिवस कंटिन्यू फुल सकाळ टू संध्याकाळपर्यंत पतंग उडवतो आणि खूप धूम असते. करीच्या दिवशी स्पेशली आतिषबाजी बघण्यात खूप मजा येते, त्यामुळे बाहेरून खूप सारे आमचे गेस्ट वगैरे येतात आणि खूप उत्साहाने हा सण साजरा केला जातो.
आज मकर संक्रांत, आज संक्रांतीचा पहिला दिवस आहे, भोगी. आज सकाळपासून सर्वजण टेरेसवर येतात, सर्वजण पतंगीचा एन्जॉय घेतात आहे. डीजे वगैरे लावलेला आहे. भूक ताण मिटून सर्वजण टेरेसवर येतात.
3 दिवस ही पतंगीचा उत्साहाचा सण आहे. त्याच्यातला आज पहिला सण आहे भोगी, म्हणजे त्याच्यातून सगळे लहानचे मोठे सगळेच हे पतंगीचा आनंद घेत असतात आणि उडवत असतात. त्यामुळे हा सण आमच्या येवल्यात तर खूपच मोठ्याने साजरा होतो.
संक्रांतीच्या ह्या 3 दिवसाच्या उत्सवामध्ये सर्वजण टेरेसवर पतंग उडवतात, मजा करतात. 3 दिवस सगळे व्यापार उद्योगधंदे बंद असतात. करीच्या दिवशी तर अजूनच मजा असते.
संध्याकाळी खूप आतिषबाजी होते, फटाक्यांची आतिषबाजी होते. सर्वजण ह्या 3 दिवसात खूप एन्जॉय करतात. बाहेरगावून सर्व पाहुणे वगैरे आलेले असतात. अशा पद्धतीने येवल्यात हा पारंपरिक पद्धतीचा उत्सव साजरा केला जातो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.